हाय, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता आम्ही जातोय खाली, समर्थाचा आज हेअरकट करायचं आहे. बघू शकता आता ही अशी दिसते, आता हेअरकट केल्यावर कशी दिसेल काय माहिती, पण तिचे केस नाही सगळे डोळ्यावर येतात, त्यामुळे म्हटलं तिचं हेअरकट करूया. ए करूया तुझा हेअरकट? हां, असे कट करूया कैचीने. ए करूया काय हेअरकट करूया? कशी लाजते. सो तिचा हेअरकट करायचा आहे, कारण तिची सगळी केसं ना म्हणजे जन्मापासून कटच नाही केली होती आणि आता ती डोळ्यावर येतात पुढची केसं, त्यामुळे तेच करण्यासाठी जात आहे. आणि आता दिवाळी वगैरे सगळं संपलं आहे, सगळे फेस्टिवल आता संपले आहेत आणि सगळीजणं आलेली ती गावी पण गेली. त्यानंतर त्यात पाऊस पण भरपूर लागतो आहे आमच्या इथे, जे काय कळतच नाही. थंडीच्या दिवसामध्ये पाऊस, कधी गरमी, थंडी ते लागतच नाही आमच्या इथे. सो मार्केटमध्ये बघू आता काही थोडंसं सामान घ्यायचं आहे आणि हिचा हेअरकट करायचा आहे.
आता आम्ही जातोय मार्केटला आणि नेहमीप्रमाणे संडे असला की एकतरी संध्याकाळची आमची फेरी होते मार्केटला, म्हणजे नेहमी बसतं हे मार्केट, नेहमी असतं. आणि पावसाने बघू शकता खूप कंटाळा आणला आहे, म्हणजे सारखा लागत आहे, सारखा लागत थंडीच्या सीझनमध्ये पाऊस, त्यामुळे आणि गरमी पण खूप वाढली आहे इथे. आणि आज बहुतेक तुळशीच्या लग्नामुळे मार्केट जास्त भरलं नव्हतं, सगळं तुळशीच्या लग्नाचं साहित्य होतं आणि थोडाफार भाजीपाला होता. त्यानंतर इथे फुलं घेतली, म्हणजे हार घेतला देवासाठी. आणि नेहमीप्रमाणे बघू शकता समर्था नेहमीच खुश असते बाहेर आल्यावर, म्हणून आम्ही तिच्यासाठी येतो. त्यानंतर थोडाफार भाजीपाला घेतला, तोपर्यंत पुन्हा पावसाने हजेरी लावली आणि छत्री पण नव्हती आमच्याकडे, त्यामुळे साईडलाच थांबलो आणि निघताना ही भाजी घेतली लाल माटाची. आणि मग गेलो फालुदा घेण्यासाठी. आणि फालुदा पहिला मला एवढा आवडायचा नाही, पण जेव्हापासून लग्नानंतर इथे फालुदा खायचा ट्राय केला आहे ना, ते वेगवेगळे फ्लेवर मी असं बघते ट्राय करून, आणि त्यातला एक घेतला. आणि साईडला मेन म्हणजे आलेलो दुसऱ्या दुकानात, तिथे समर्थाच्या बाप्पांना चहा प्यायचे होते. नवीन शॉप ओपन झालं आहे, तिथे नेहमी गर्दी असते. जेव्हा जेव्हा आम्ही मार्केटमध्ये यायचो ना, ती इथे गर्दी असतेच असते. त्यामुळे म्हटलं यावेळी बघूया ट्राय करून. त्यामुळे बासुंदी चहा घेतली आणि एकदम अप्रतिम होती. चहाचा आस्वाद घेतला आणि नंतर घरी जायला निघालो.
आले जाऊन मार्केटमधून, पण समर्थाचा हेअरकट काय नाही झाला, कारण तिथे अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि तिथे आज फुल आहे पूर्ण. आता बघू ते कधी फोन करतील त्यावेळी जावं लागेल. आणि समर्था दाखवते काय करते ती. काय झालं तुझं हेअरकट का नाही केला तू? कट करूया तुझी केस? बघा सगळं आणलेल्या सामानात मदत करते ती कामात मला. ए समर्था, सगळं काम तू करणार? काय करते ग तू?
मला काम करायची गरज. हां, काय ग? अगं ते मी करेन ना, तू ठेवून दे, तू ठेवून दे. ए समर्था, अगं नको एवढी मेहनत करू. अय नको करू तू. इथे इथे माझ्याकडे ठेवते, तिथे साफ करायचं आहे ते. तुझ्यासाठी काय आणले थांब दाखवते.
काय करते? काय करते? काय करतेस बाबू? हा साफ करते तू.
आतापासूनच मम्माला हेल्प करते ती. काय ग, लागलं हाताला? ए राहू दे, ते नको करू तू. ए राहू दे, नको करू.
हा बाबू, राहू दे, राहू दे,
राहू दे ना, तू छोटी आहे ना अजून. काय ग, राहू दे बाबू. हे बघ तुझ्यासाठी काय आणलं ते घे. हा हे घे, हे तुझं आहे. काय आहे ते बघ, काय आहे ते? ए काय आहे ते? हां, फ्रीजमध्ये नेऊन ठेव जा. हां, दूध पिशवी हां फ्रीजमध्ये नेऊन ठेव.
ठेवा फ्रीजमध्ये. ठेव ना बाबू.
फोन आलेला त्यांचा. आता समर्थाचा केस कट होणार. अगं हो जाऊया, बाय बाय कर. बाय, आम्ही केस कट करून येतो. तुला नाही माहिती तुझ्यासोबत काय होणार आता. ई टीत दाखवते.
आम्ही आता पोचलो सलॉनला आणि नेहमीप्रमाणे तिचं 1.5 वर्ष आता ती क्रॉस होत आली, पण तिचं जावळही नाही केलं किंवा हेअरकट केलाच नव्हता. आणि ती केस आता मोठी झाली होती, डोळ्यावर तिचं ना असं त्रास व्हायचा, तिला कंटाळा करायची, ती भरपूर कटकट करायची गरमीत. त्यामुळे म्हटलं तिचा हेअरकट पहिला करूया. त्यांनी ॲपल कट करायचा ठरवलेला आणि आम्ही असं डोक्यात ठरवून गेलेलो की ही दंगा करेल, तिथे आम्हाला त्रास देईल, पुन्हा कट करायला देणारच नाही. जशी की लहान मुलं करतातच पहिला हेअरकट किंवा नेहमी सलॉनला गेली की एकदम छोटी असल्यावर करतात ती दंगा. पण हिचं उलटं होतं, हिला तिथे जाऊन खूप मजा येत होती. काय माहिती सगळीकडे ती फिरत होती, तिला अजिबात कसली कैचीची भीती ना कसली. तिने 5 मिनटं, हार्डली 5 मिनटात तिचे पूर्ण केस कट करून झाले. आणि बघू शकता ती तिच्या चेहऱ्यावर स्माईल होती आणि तिला त्या सगळ्या गोष्टींची खूप मजा येत होती. त्यामुळे ते ज्यांनी कट केले ते पण ना एकदम शॉक होते की ही पहिलीच पोरगी असेल जी शांतपणे हिने कट करायला दिले आहेत केस, म्हणजे एवढ्या छोट्या वयात. आणि आम्हाला खूप भीती होती, म्हणजे जाताना आम्ही किती काय काय विचार करून गेलो की असं करेल तसं करेल, पण तिला काही नाही, तिने एन्जॉय केला तिचा पहिला हेअरकट. आणि खूप बरं वाटलं आणि खूप छान पण दिसत होती. आणि सध्या गरमीचे पण दिवस आहेत, त्यामुळे हिचा एकदाचा हेअरकट झाला.
समर्था, कशी दिसते तू हेअरकटमध्ये? आवडलं ना तुला? हा, तिला आवडलं. तिथेच राहायचं होतं ना तुला? हो ना? पूर्ण वेळ तिथेच राहायचं होतं ना? ए, कसं वाटलं तुला हेअरकट? छान वाटला? तिथे सोडू तुला? हां, तिथे राहशील त्यांची हेल्प करायला? व्यवस्थित कापून घेतले तिने. अय, कशी दिसते आता? आता वेगळी दिसते थोडी.
त्यानंतर समर्थाला अंघोळ वगैरे घालून घेतली आणि तिला जेवण वगैरे भरवून मग बाहेर आलो, कारण आमच्या सोसायटीमध्ये पण तुळशीचं लग्न लावलं जातं आणि या सोसायटीत सगळे सण साजरे केले जातात सगळे, त्यासाठीच हे सगळे जमलेले होते. त्यानंतर तुळशीचं लग्न वगैरे लावलं, फटाके वगैरे फोडले आणि खूप भारी वाटलं. खूप छान गेला आजचा दिवस तरी, खूप मस्त गेला आमचा.
थांब.
सो असा होता आमचा आजचा दिवस. हा होता समर्थाचा फर्स्ट हेअरकट. सो तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील, माझी समर्था बघायला आवडत असेल तर व्हिडिओना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. बाबू, बाय कर.